मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या विषयासंदर्भातील अपडेट आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मित्रांनो, मधल्या काही काळात तांदळाच्या किमतीत वाढ झाली होती. मग ही जी दरवाढ आहे ती रोखण्यासाठी सरकारने तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली होती. देशांतर्गत तांदळाची किंमत वाढू नये हे मित्रांनो सरकारचे उद्दिष्ट आहे, कारण की सर्वसामान्य जनतेला कमी किमतीत कमी दरामध्ये तांदळाची उपलब्धता व्हावी हा एक उद्देश आहे. आणि त्याचप्रमाणे सरकार अन्नधान्य जी योजना राबवते, ज्या अंतर्गत जे गरीब कुटुंबातील लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना तांदूळ पुरवला जातो, यासाठी देखील सरकारला 400 लाख टन तांदळाची गरज आहे. त्याचप्रमाणे हवामान बदलाचा देखील काही ठिकाणी भाताच्या पिकावर परिणाम झाला होता, त्यामुळे उत्पादनात घट होण्याची शक्यताही वर्तवण्यात येत होती. त्यामुळे देखील सरकारने देशात तांदळाचा तुटवडा निर्माण होऊ नये म्हणून निर्यातीवर बंदी घालण्याचा निर्णय हा घेतला होता. देशांतर्गत गरजा आणि किमतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारने बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी ही घातली होती. मात्र आता 10 महिन्यांनंतर केंद्र सरकारने बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी ही हटवली आहे. जुलै 2023 मध्ये सरकारने बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली होती. ही बंदी अखेर उठवली आहे. मित्रांनो, भारतातून मॉरिशसला आता 14,000 टन बिगर बासमती तांदळाची निर्यात होणार आहे. तांदळाची निर्यात ही national cooperative export limited NCEL कडे देण्यात आली आहे. मित्रांनो, तांदळाच्या निर्यातीच्या संदर्भातील माहिती परकीय व्यापार महासंचालनालयाने म्हणजे DGFT ने दिली आहे. तब्बल 14,000 टन तांदळाची निर्यात मॉरिशसला केली जाणार आहे. दरम्यान मॉरिशस बरोबरच इतरही अनेक देशांना तांदळाची निर्यात केली जाणार आहे. यामध्ये नेपाळ, कॅमेरून, कोटेडी आयवोर, Republic of Guinea, Malaysia, Philippines, Seychelles, संयुक्त अरब अमिराती, सिंगापूर, कोरो. मित्रांनो, तांदळाच्या निर्यातीच्या संदर्भातील माहिती परकीय व्यापार महासंचालनालयाने म्हणजे DGFT ने दिली आहे. तब्बल 14,000 टन तांदळाची निर्यात मॉरिशसला केली जाणार आहे. त्याचप्रमाणे मॉरिशस बरोबर इतरही अनेक देशांना तांदळाची निर्यात केली जाणार आहे, ज्यामध्ये नेपाळ, कॅमेरून, त्याचप्रमाणे मलेशिया सारखे इतरही अनेक देश आहे, इजिप्त आहे, या देशांमध्ये देखील तांदळाची निर्यात ही केली जाणार आहे.
मित्रांनो, सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, तुम्ही बघतच आहात ते वातावरण. मग अशा काळात सरकार विविध निर्णय घेत आहे. सरकारने तांदळाच्या निर्यातीच्या संदर्भात हा अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे. आता मात्र हे पाहण्यासारखं आहे की हा जो निर्णय सरकारने घेतलेला आहे त्याचा खरोखरच प्रत्यक्षात फायदा हा तांदूळ उत्पादक शेतकरी बांधवांना होईल का? मग मित्रांनो, ही जी अपडेट मी तुम्हाला सांगितलेली आहे ती विविध न्यूजपेपरमध्ये देखील प्रकाशित झालेली आहे. त्या अनुषंगानेच मी ही इन्फॉर्मेशन तुम्हाला देत आहे. निश्चितच मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला युजफुल वाटली असेल, महत्त्वाची वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.